येत नाही. तुम्ही नुसती ज्ञानोबारायांची करांगळी धरा, ज्ञानोबाराय तुम्हाला बरोबर चालायला शिकवतात. फक्त आपण ज्ञानोबारायांच्या बोटाला, मोठ्यांच्या बोटाला धरलं जरी, आपण नुसतं बोटाला जरी धरलं तरी ती जबाबदारी त्या समर्थावर पडत असते. आणि म्हणून ते आता आपल्याला कधीच पडू देणार नाही. आपण फक्त त्यांची करांगळी धरायची, धरले पाहिजे आपण. आणि म्हणून आपण जर एकदा समर्थाच्या लागा कासे, त्या कासेला लागलं पाहिजे, त्या कुशीत शिरलं पाहिजे, त्या कासेला झटलं पाहिजे. बघा, वासरू जसं हुमण्या मारून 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 गाईला पाना फोडतं, तसं आपण सुद्धा त्या भगवती ज्ञानेश्वरीला हुमण्या मारल्या पाहिजे, झटलं पाहिजे तिथं. का ज्ञान देणार नाही ज्ञानोबाराय? ज्ञान रेड्याला ज्ञान देऊ शकतात, आपल्याला देणार नाही. रेड्याकडून ज्ञानोबाराय वेद बोलून घेतात. हो, लक्षात ठेवा, पैठण मधला प्रसंग आहे, सगळ्या तुम्हाला ज्ञात आहे. आळंदीच्या ब्राह्मणाने सांगितलं की तुम्हाला पैठणहून शुद्धीपत्र आणावं लागेल. निवृत्तीनाथ महाराज तनतन तनतन करत बाहेर पडले. अरे जा, तुम्ही आम्हाला शुद्धीपत्र देणार आहे आणि तुम्ही शुद्धीपत्र दिलं तर आम्ही शुद्ध होऊ. कोणी सांगितलं तुम्हाला? अजिबात गरज नाही मला शुद्धीपत्राची. आणि निवृत्ती परायण असणारे निवृत्तीनाथ, कधीही वृत्तीवर न येणारे निवृत्तीनाथ म्हटले मला गरज नाही. पण ज्ञानोबारायांनी विनंती केली, दादा असं म्हणून नाही जमणार. आपण जगाच्या उद्धारासाठी या मृत्यू लोकात आलो आणि जगाचे नियम जर आपण नाही पाळले तर आपल्याला समाज वाळीत टाकेल, परिणामी आपल्याला समाजाचा उद्धार करता येणार नाही. मग जर चिखल साफ करायचं असेल तर चिखलात उतरावं लागतं, गटर साफ करायचं असेल तर गटरात उतरावं लागतं. तसं आपल्याला हे साफ करायचं असेल तर त्याच्यात जावं लागेल, म्हणून आपल्याला शुद्धीपत्र आणावं लागेल. ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथांची समजूत काढून पैठणला आणलं. तिथं गेल्यानंतर, पैठणमध्ये प्रवेश केल्यानंतर काही प्रत्येक गावामध्ये असे कुचरवटे असतात. तुमच्या गावात नसेल अशी आशा व्यक्त करतो, प्रत्येक गावामध्ये असतात. पण तिथं कुचरवटा कशाला म्हणतात की जिथं सगळ्या गावातले कुचर लोक मिळून एकत्र बसतात. आता सरपंच कुचर कोणाला म्हणायचं? कुचर दाना त्याला म्हणतात, या माता मौल्यांना माहिती आहे. ते कुचर दाण्याचा विशेष असा असतो, तो पाण्यात टाकला तर भिजत नाही, तो शिजायला घातला तर शिजत नाही, चावायला गेला तर चावत नाही, आणि तसाच गिळला तर पचत नाही. थेट नॉनस्टॉप बुलेट ट्रेनच्या स्पीडनं सकाळी आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याला म्हणायचं कुचर दाना. अजिबात शिजल्या शिजत नाही, भिजल्या भिजत नाही, खाल्ल्या पचत नाही. आणि असे काही कुचर दाणे गावात मोजून असतात, चार दोन चार दोन प्रत्येक गावात. ते काय करतात, घरच्या भाकरी आपल्या कुदाडूस तर हाणतात आणि त्या वट्यावर येऊन बसणार आणि सगळ्या गावाचे धुणे तिथे येऊन धुणार.
सोने.
बैसोनी टवाळी करी अनेकांची. नाही गोविंदाची आठवण, इतरांच्या टवाळ्या करायच्या. सगळ्या गावाचे धुणे धुतात. आणि बघा, वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही जर तुमच्या बायकोला, घरच्या मंडळींना कपडे धुवायला सांगितले तर ती म्हणेल, अगोदर साबण आणून द्या, मग कपडे धुते. बरोबर आहे की नाही? एखाद्या धोब्याकडे कपडे धुवायला दिले, तो म्हणेल 50 रुपये ड्रेसला पडतील, आधीच सांगतो, पुन्हा झ्याझ्या नका करू, पैसे घेतो तो. पण हा खळ नावाचा प्रकार असा आहे की असो खळ ऐसे फार आम्हा तयाचे उपकार, करीती पातकांची धुनी मोल न घेता साबणी. मोलही घेत नाही, साबणही घेत नाही आणि तुमचे सरे पाप धुवून टाकतात. निंदा करून करून, चुगल्या करून.